नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र भूगोल आणि इतिहासावरील काही प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हीसुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचासुद्धा सराव होऊन जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वन सर्वेक्षण अहवाल 2021 क्षेत्रफळानुसार सर्वाधिक वनक्षेत्र असणारे राज्य कोणते आहे? तर 2021च्या अहवालानुसार सर्वात जास्त वनक्षेत्र असणारे राज्य कोणते आहे? तर मध्य प्रदेश आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, प्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सगळ्यांना माहीतच असेल, प्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. ब्लॅक होल ट्रॅजेडी कोणाशी संबंधित आहे? तर ब्लॅक होल ट्रॅजेडी जी आहे तर ती सिराज उद्दौला यांच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, शोषणाविरुद्ध अधिकार भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये दिलेले आहेत? तर शोषणाविरुद्धचे जे अधिकार आहेत तर ते भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये आहेत मित्रांनो? तर 23 आणि 24 या अनुच्छेदामध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती भारतीय राज्यघटना यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या, सर्व काही तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. आपला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शीख गुरुने फारसी भाषेत जफरनामा दिलेला आहे? तर गुरु गोविंद सिंह यांनी फारसी भाषेमध्ये जफरनामा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, गुरु नानकचा जीवन परिचय कोणत्या शीख गुरुने लिहिलेला आहे? गुरु नानक यांचा जीवन परिचय जे आहे तर ते कोणत्या शीख गुरुने लिहिला? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आन्सर? तर गुरु अर्जुन देव यांनी लिहिलेला आहे. बोकारो पोलाद प्रकल्पाची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली? तर मित्रांनो, कुठल्या पंचवार्षिक योजनेमध्ये बोकारो पोलाद प्रकल्पाची स्थापना झालेली आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे बोकारो पोलाद प्रकल्पाची स्थापना. आपल्या चॅनलवरती पंचवार्षिक योजनेवरती पण व्हिडिओ बनवलेला आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो पंचवार्षिक योजना हा टॉपिक, कारण परीक्षेमध्ये यावरती प्रश्न हमखास असतोच. तर सविस्तरपणे तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये बनवलेला आहे मित्रांनो व्हिडिओ, तर नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. आपला पुढचा प्रश्न आहे, नुकतीच राष्ट्रार्पण करण्यात आलेली विक्रांत युद्धनौका कोणत्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे? तर कुठल्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे? कोचीन शिपयार्डमध्ये निर्माण करण्यात आलेली आहे विक्रांत युद्धनौका. करंटचा प्रश्न आहे मित्रांनो, चालू घडामोडी परीक्षेमध्ये हा प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच हा प्रश्न इथे घेतलेला आहे. तर व्यवस्थित समजावून घ्या.
कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात मोठा बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? तर कारबुडे या ठिकाणी आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात मोठा बोगदा हा कारबुडे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्यांच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते? तर पॉपलर या झाडाचे लाकूड जे आहे ते आगपेट्यांच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते. पानिपतची दुसरी लढाई कोणामध्ये झाली? तर हेमू आणि अकबर यांच्यामध्ये झालेली आहे पानिपतची दुसरी लढाई. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? तर आपल्या महाराष्ट्रातील गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. ताम्हिणी टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ताम्हिणी टेकड्या या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न, वज्रेश्वरी गरम पाण्याच्या झऱ्याचे मूळ नाव काय आहे? तर वज्रेश्वरी गरम पाण्याच्या झऱ्याचे मूळ नाव काय आहे मित्रांनो? तर वडवली आहे. संविधानातील कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती दर 5 वर्षांनी वित्त आयोग नेमतात? तर संविधानातील कोणता कलम आहे की ज्यानुसार राष्ट्रपती दर 5 वर्षांनी वित्त आयोग नेमतात? तर कलम 280 नुसार नेमतात मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, चाणकपूर, दारणा, परसूल, वाघद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? परत एकदा वाचते मित्रांनो प्रश्न, चाणकपूर, दारणा, परसूल, वाघद इत्यादी प्रमुख तलाव व जलाशय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तुम्हाला आन्सर माहिती आहे का? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर धर्मपाल यांनी केलेली आहे विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना. पुढचा प्रश्न, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पश्चिम घाटातील विचारलेला आहे मित्रांनो, प्रश्नसुद्धा नीट वाचत जा. पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? ऑप्शनमध्ये तुम्हाला कळसुबाई वगैरे असे पण ऑप्शन देतात, तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तर मित्रांनो, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर आहे अन्नाईमुडी आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई, तर लक्षात असू द्या. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले आणि प्राणी आहेत? तर आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त जंगले आणि प्राणी आहेत मित्रांनो? तर विदर्भामध्ये आहेत सर्वात जास्त प्राणी आणि जंगले. आपला पुढचा प्रश्न आहे, मोडक सागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर वैतरणा नदीवरती आहे मोडक सागर हे धरण. वातावरणातील सर्वात खालचा स्तर कोणता? तर तपांबर आहे. वातावरणातील सर्वात खालचा स्तर आहे तपांबर. पुढचा प्रश्न, विधान परिषद सदस्यांचा सर्वसाधारण कालावधी किती वर्षाचा असतो? तर मित्रांनो, विधान परिषद सदस्यांचा सर्वसाधारण कालावधी हा 6 वर्षाचा असतो.
दशकातील शतक म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? तर दशकातील शतक म्हणून जपान या देशाची ओळख आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला आसामचे अश्रू म्हणतात? तर ब्रह्मपुत्रा या नदीला आसामचे अश्रू असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, शानचे पठार कोणत्या देशात आहे? तर म्यानमार या देशामध्ये आहे शानचे पठार. पुढचा प्रश्न, लोकसभेच्या उमेदवारांची वयाची पात्रता किती आहे? लोकसभेच्या उमेदवारांची वयाची पात्रता किती आहे मित्रांनो? तर 25 वर्ष आहे. हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते आहे? तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असणारे शहर आहे औरंगाबाद. नेक्स्ट क्वेश्चन, भूगर्भातील पदार्थांचा अभ्यासाच्या शास्त्राचे नाव काय आहे? तर मिनरॉलॉजी म्हटलं जातं. मित्रांनो, जास्तीत जास्त अभ्यास, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हाच एकमेव मार्ग आहे यशासाठी. तर जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करा, रेग्युलर स्टडी तुमची चालू ठेवा. परीक्षा कधीही येवो तोपर्यंत तुमचा अभ्यास पूर्णपणे झाला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच एक्झामची अजूनसुद्धा डेट आलेली नाही आहे, तोपर्यंत तुम्हाला एक चांगली संधी मिळालेली आहे अभ्यास करण्यासाठी. परीक्षेची डेट आली नाही आहे, परीक्षेची डेट आल्यावरती अभ्यास करू, तर ही संकल्पना चुकीची आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत तुमचा अभ्यास पूर्णपणे झाला पाहिजे. तुम्हाला इतका वेळ मिळतोय तर त्या संधीचा फायदा घ्या. पुढचा प्रश्न पाहूयात. कराड येथे कोणत्या नदीचा संगम होतो? तर कृष्णा व कोयना नदीचा संगम होतो कराड येथे. नेक्स्ट क्वेश्चन, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणास म्हणतात? तर लॉर्ड रिपन यांना म्हटलं जातं स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक. मित्रांनो, आज आपण इतिहास आणि भूगोलवरील प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे एक्झामच्या डेटची वाट न पाहता तुमचा अभ्यास रेग्युलर चालू असू द्या, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.